नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कुंभ राशीसाठी नऊ वर्ष दोन हजार पंचवीस कशा प्रकारे जाईल याचा आढावा घेणार आहोत. कुंभ राशीसाठी कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी हा सध्या कुंभ राशीमधूनच भ्रमण करत आहे. अर्थात कुंभ राशी व्यक्तींना सध्या साडेसाती सुरू आहे, परंतु राशीस्वामीचे स्वराशीतील भ्रमण कुंभ राशीसाठी अनुकूल आहे. अर्थात या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील, परंतु या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना मानसिक ताणतणाव राहील. त्याचप्रमाणे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर शनिग्रह कुंभ राशीच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करेल. अर्थात कुंभ राशीच्या द्वितीय स्थानातून कुटुंब स्थानातून भ्रमण करेल. हा द्वितीय स्थानातील धनस्थानातील शनिग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक चिंता निर्माण करणार राहील. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक समस्याही जाणवतील. अर्थात या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे गुरुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींच्या चतुर्थ स्थानातून सध्या भ्रमण करत आहे. हा दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत गुरुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना वाहन खरेदी, प्रॉपर्टी खरेदीसाठी अनुकूल फले देणारा आहे, परंतु हा गुरुग्रह कुंभ राशी व्यक्तींना मानसिक ताण निर्माण करणारा आहे, सौख्याची हानी करणारा आहे. त्याचप्रमाणे हा चतुर्थस्थानातील गुरुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा ताणतणाव त्रास देणारा आहे. त्याचप्रमाणे हा चतुर्थस्थानातील गुरुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास थोडासा कमी करणारा आहे. यानंतर दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस नंतर डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर गुरुग्रह कुंभ राशीच्या पंचम स्थानातून भ्रमण करेल. हा पंचम स्थानातील गुरुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवेल. हा पंचम स्थानातील गुरुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींचा विवाह जुळण्यासाठी अनुकूल आहे. तसेच कुंभ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान संतती योग ही येईल. तसेच हा पंचम स्थानातील गुरुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना शैक्षणिक क्षेत्रात चांगले यश देईल. तसेच हा पंचम स्थानातील गुरुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये पद प्रतिष्ठा निर्माण करणार राहील. तसेच या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींच्या मान सन्मानामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. हा गुरुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवेल. तसेच हा गुरुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा करेल. त्याचप्रमाणे राहुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींच्या सध्या द्वितीय स्थानातून भ्रमण करत आहे. हा द्वितीय स्थानातील राहुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक समस्या निर्माण करत आहे. त्याचप्रमाणे हा द्वितीय स्थानातील राहुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींचा अनावश्यक खर्च वाढवत आहे. यानंतर दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस नंतर राहुग्रह कुंभ राशीतूनच भ्रमण करेल. हा कुंभ राशीतील राहुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना आरोग्याच्या तक्रारी देणार राहील. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींनी प्रवासामध्ये सुद्धा काळजी घ्यावी. हा कुंभ राशीतील राहुग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना अनपेक्षित संकटे निर्माण करणारा राहील. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींच्या दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या दरम्यान कुंभ राशीच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. हा पंचम स्थानातील मंगळ ग्रह कुंभ राशीसाठी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती देईल, परंतु हा पंचम स्थानातील मंगळ ग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना संततीबाबत चिंता निर्माण करणार राहील. तसेच हा पंचम स्थानातील मंगळ ग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना शिक्षणामध्ये सुद्धा अडथळे निर्माण करणारा राहील. त्याचप्रमाणे यानंतर दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सात जून दोन हजार पंचवीस पर्यंत मंगळ ग्रह कुंभ राशीच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करेल. हा सहाव्या स्थानातील मंगळ ग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना आत्मविश्वास निर्माण करणारा राहील. हा सहाव्या स्थानातील मंगळ ग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा राहील. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये चांगले यश मिळेल. त्याचप्रमाणे दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक सात जून दोन हजार पंचवीस या दरम्यान षष्ठ स्थानातील मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येतील. तसेच नोकरी व्यवसायामधील शत्रूच्या कारवाईवर प्रतिबंध निर्माण करता येईल. तसेच या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढेल. त्याचप्रमाणे दिनांक सात जून दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान मंगळ ग्रह कुंभ राशीच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. हा मंगळ ग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना वैवाहिक समस्या निर्माण करेल. अर्थात या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींचे वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण होतील. त्याचप्रमाणे या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना भागीदारीतील व्यवसायामध्ये समस्या निर्माण होतील. यानंतर दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान मंगळ ग्रह कुंभ राशीच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. हा अष्टम स्थानातील मंगळ ग्रह कुंभ राशीच्या व्यक्तींना व्यवसायामध्ये समस्या निर्माण करणार राहील. तसेच या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना मानसिक त्रासाला सामोरे जावे लागेल. तसेच या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास कमी राहील. यानंतर मात्र दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर मंगळ ग्रह कुंभ राशीच्या नवम, दशम व लाभ स्थानातून भ्रमण करणार आहे. हा मंगळ ग्रह कुंभ राशीसाठी अनुकूल फले देईल. अर्थात या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती होईल. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढेल. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना भावंडाचे सहकार्य चांगले मिळेल. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येतील. तसेच या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती होईल. तसेच या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायातील त्रास कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे शुक्र ग्रह कुंभ राशीच्या दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस अखेर कुंभ राशीच्या द्वितीय स्थानातून धनस्थानातून भ्रमण करणार आहे. हा धनस्थानातील उच्च राशीतील शुक्र ग्रह कुंभ राशीसाठी चांगले आर्थिक लाभ देणार राहील. भाग्यशाचे धनस्थानातील उच्च राशीतील भ्रमण कुंभ राशीसाठी कौटुंबिक सौख्य निर्माण करणारे राहील. तसेच भाग्यशाचे धनस्थानातील उच्च राशीतील भ्रमण कुंभ राशीसाठी चांगले आर्थिक लाभ देणारे तसेच भाग्याची साथ देणारे राहील. तसेच या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना वाहन सौख्य सुद्धा चांगले लाभेल. तसेच या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना सौख्यामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे याच दरम्यान दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सात मे दोन हजार पंचवीस या दरम्यान पंचमेश बुधाचे शुक्राबरोबर द्वितीय स्थानातून भ्रमण होणार आहे. अर्थात बुधग्रहाचा नीचभंग राजयोग होणार आहे. या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना पंचमेशाचे पाठबळ असल्याने या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होतील. अर्थात या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामधून सुद्धा चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे व शुक्राबरोबर बुधाचे भ्रमण असल्यामुळे या दरम्यान कुंभ राशीच्या व्यक्तींना सौख्य चांगले लाभेल. त्याचप्रमाणे सूर्यग्रह कुंभ राशीच्या दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान बाराव्या स्थानातून भ्रमण करेल व दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान कुंभ राशीच्या अष्टम स्थानातून भ्रमण करेल. या दोन महिन्यामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. त्या त्याचप्रमाणे या दोन महिन्यामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास कमी होईल. त्याचप्रमाणे या दोन महिन्यामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींना मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. तसेच या दोन महिन्यामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये अनपेक्षित बदलांना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे या दोन महिन्यामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये दगदग त्रास वाढल्याचे पाहावयास मिळेल. अशा प्रकारे हे संपूर्ण दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभ राशीसाठी मध्यम शुभ फलदायी राहील. अर्थात या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये कुंभ राशीच्या व्यक्तींना शुभ व अशुभ दोन्ही प्रकारची फले मिळतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.